नेपाळमध्ये सुद्धा भ्रष्टाचार मुक्त आणि भयमुक्त नेपाळसाठी आंदोलन झालं आणि नेपाळ हे मूळ हिंदू राष्ट्र आहे. ते आता म्हणतात काय माओवादी वगैरे, पण मूळ हिंदू राष्ट्र कोणतं? जानकी म्हणजे सीतेचं ते मूळ स्थान आहे. त्याच्यामुळे त्या हिंदू राष्ट्राकडनं काहीतरी प्रेरणा घ्यावी असं आम्हाला वाटतंय.
नेपाळमध्ये परवा जो हिंसाचार झाला त्या हिंसाचारचा सूत्र पकडून उबाठाचे नेते आणि खासदार संजय राऊत यांनी दोन तीन असा ट्विट केला आणि अक्षरशः या देशाच्या पंतप्रधानाला धमकी दिलेली आहे आणि त्या ट्विटमध्ये हिंसा भडकविण्याचा काहीतरी ते प्रयत्न करत आहेत असा साफ दिसतो. यासाठी मी आज वर्सोवा पोलीस स्टेशनमध्ये संजय राऊतच्या विरोधात एक तक्रार घेऊन आलेले आहोत आणि पोलिसला मी सांगितलेलं आहे की कोणीही विपक्षचे नेते, विरोधी पक्ष नेते आहेत, त्यांना पूर्ण अधिकार आहे सरकारच्या विरोध विरोधात बोलायचा, सरकारची सरकारवर टीका टिप्पणी करायच्या, शासनाच्या कामकाजवर टीका टिप्पणी करण्याच्या, पण लोकशाहीमध्ये राहून, लोकशाही जो रीती आहे ना त्या रीतीवर विश्वास करून, जो आमच्या जो घटना आहे घटनाच्या दायरामध्ये राहून ते जे काही करायचं करू शकतात, पण हिंसा भडकविणं, तरुण वर्गाला उकसाना, त्यांना प्रोवोक करणं हा एक चुकीचा प्रकार आहे. यासाठी त्यांच्या विरोधात आज तक्रार घेऊन आलेले आहोत की ज्याप्रमाणे बांगलादेशमध्ये सत्ता पलट झाली, ज्याप्रमाणे श्रीलंकामध्ये सत्ता पलट झाली, ज्याप्रमाणे नेपाळमध्ये सत्ता पलट झाली, त्याचप्रमाणे भारतात पण हिंसा केला पाहिजे असा त्यांच्या ट्विट आणि त्यांच्या स्टेटमेंटमधून निघून येतो. यासाठी त्यांच्या विरोधात तक्रार आणि त्यांच्या विरोधात कारवाई केली पाहिजे अशी मी मुंबई पोलीस मागणी केलेली आहे.
मित्रांनो, रामकृष्ण हरी. मी आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये स्वागत करतोय. ज्याप्रमाणे राहुल गांधी हे देश आपल्या हक्काचा आहे, आपण इथला राजा आहोत, आपल्याला कुणावरती काहीही आरोप करायचा अधिकार आहे, काहीही प्रश्न विचारायचा अधिकार आहे, कुणावरती एक नवीन नवीन एक नवीन वेगळाच आरोप करायचा अधिकार आहे, पण जर कुणी उत्तर मागितले, कोण पुरावे मागितले तर त्या ठिकाणी हात वर करून सॉरी म्हणून निघून जायचं, असं काम हे राहुल गांधी नेहमीच करतात. ते बघितलं गेलं तर महाराष्ट्रामध्ये संजय राऊतांनी तिथं हातावर हात मारलेला आहे. दोन हजार सव्वीस मध्ये यांची राज्यसभेची जी काही यांचं खासदारकी आहे ते नंतर भेटेल किंवा नाही गॅरंटी काहीच नाही, कारण तेवढं मनुष्यबळ यांच्याकडे नाही. मग आता नेमकं हे धडपड चालू आहे, धडपड आपली खुर्ची वाचवण्यासाठी चालू आहे असं या ठिकाणी आपल्याला म्हणता येईल. आता नेपाळमध्ये जी काही तिथली राजकीय जी अवस्था सध्या चालू आहे, तेथील जेन झेड रस्त्यावरती उतरले मित्रांनो, आणि तिथं जो सत्ता पालट झाला हा सत्ता पालट महाराष्ट्रामध्ये व्हावा. महाराष्ट्रामध्ये devendra fadnavis नावाचा मुख्यमंत्री या ठिकाणी नसावा, या ठिकाणी परत हे सरकार उलथून पाडून या ठिकाणी आपण सत्तेवरती यावं. जर आपण सत्तेवरती आलो तर आपलं नंतरचं काही टर्म आहे तो टर्म सुद्धा निश्चित होऊ शकतो. ह्या सगळ्या मनशा घेऊन त्याने जे काही प्रकरण चालवलंय, त्याने जे काही शड्डू ठोकलाय तो धोकादायक आहे, हे धोक्याची घंटा आहे. ज्याप्रमाणे नेपाळ पेटलंय, बांगलादेश पेटला होता, श्रीलंका पेटली होती, आता फ्रान्स सुद्धा पेटतोय. नशीब भारताचं या ठिकाणी नरेंद्र मोदी साहेब असल्यामुळं अशी वक्रदृष्टी कधी महाराष्ट्रावर आणि भारतावर कुणाची पडली नाही. द्रष्ट्या नेहमी पडतात, पण त्या ठिकाणी त्यावेळेसच त्या हाणून सुद्धा पाडल्या जातात. आता संजय राऊतांनी दोन तीन वेळेस धमकी दिली होती महाराष्ट्रामध्ये की जसं नेपाळमध्ये जशी आताची अवस्था चालू आहे, रस्त्यावर लोक उतरलेले आहेत, सरकार पलटले तिथं, तशीच अवस्था महाराष्ट्रामध्ये सुद्धा होऊ शकते. हेच किरण माने नावाच्या यांच्याच एका पदाधिकाऱ्यानं आपल्या फेसबुक पोस्टमध्ये सांगितलं होतं. आणि याची सुरुवात यांनी नाशिकमधून केली. सुरुवात कशी केली की या ठिकाणी आम्ही भ्रष्टाचाराच्या विरोधामध्ये आमचं आंदोलन आम्ही उभारलंय आणि त्यांनी सुरुवात ही नाशिकमधून मोर्चाच्या माध्यमातून केली. जन आक्रोश मोर्चा, त्या मोर्चाला नाव देण्यात आलं. आता भ्रष्टाचार हा मुद्दा आत्ताचाच नाही, हा पूर्वीपासून चालत आलेला आहे. भ्रष्टाचार नेमकं करतं कोण, त्याला प्रवृत्त करतं कोण, हे यांच्याहून जास्त राऊतांना माहिती आहे. कारण राऊत याच आरोपाखाली जेलमध्ये जाऊन शिक्षा सुद्धा भोगून आलेली आहे. मग यांनी राऊतांनी मोर्चा काढल्यानंतर ह्या मोर्चाला प्रत्युत्तर म्हणून Eknath Shinde deputy chief minister यांच्या पक्षातील कार्यकर्ते, नेते आणि शिवसेनेचे पूर्वीचे जुने खासदार संजय निरुपम, देवरा असे भरपूर नेते त्या ठिकाणी जाऊन डीजीपीला जाऊन भेटले, जाऊन सीपीलाही भेटले आणि यांच्या विरोधामध्ये तक्रारी नोंद केलेल्या आहेत. लवकरात लवकर एफ I करून याला अटक करा, याला आत टाका, अशाही त्या ठिकाणी बोललं गेलंय. आणि पूर्ण महाराष्ट्रामधून यावरती एफ आय आर केला जाईल प्रत्येक पोलीस स्टेशनमध्ये, असं या ठिकाणी बोललं गेलंय. म्हणजे हिंदी बातम्या जर पाहिल्या त्यामध्ये राऊतांना अटक होणार आहे, त्याला आर्थर जेलमध्ये टाकणार आहेत, अशा पण बातम्या चालू आहेत. पण सध्या ज्या गोष्टी बघायच्या आपल्याला त्या अशा आहेत की संजय राऊत आपली खुर्ची वाचवण्यासाठी तशा प्रकारे नेपाळमध्ये जे काही तिथं क्रांती झाली, सत्ता पलटली, अशीच सत्ता पलटायचा प्रयत्न या ठिकाणी करत आहेत का, इथं हा एक प्रश्न पडतो. पण त्यांच्या बोलण्यातून नेहमी हीच गोष्ट पुढे आली की संजय राऊतांना महाराष्ट्राचा नेपाळ घडवायचा आहे आणि त्यांनी खुलेआम ह्या गोष्टी बोलून दाखवलेल्या सुद्धा आहेत. आणि त्या त्यांनी काल नाशिकमध्ये सुद्धा याच गोष्टी बोललेल्या आहेत की महाराष्ट्राचा पण आम्ही नेपाळ करू किंवा नेपाळसारखी परिस्थिती येथे सुद्धा आम्ही करू शकतो. हा गर्भित इशारा त्यांनी सरकारला दिलेला आहे. आम्ही रस्त्यावरती उतरतो, आम्ही तुम्हाला असे इशारे देतो, आम्ही एवढे लोक जमवतो, आम्ही नेपाळचा महाराष्ट्रामध्ये तसाच उद्रेक घडवून आणू, असे इशारे देऊनही शासन, गृहमंत्री, मुख्यमंत्री शांत का, असा एक प्रामाणिक प्रश्न हे लोकांना पडतो. आणि मला असे कमेंट पण आलेले आहेत काल की शासनाचे जे काय कायदे आहेत ते कायदे फक्त गरिबासाठी आहेत का, त्याचे श्रीमंतांना हे कायदे नाहीत का, किंवा श्रीमंत लोकांसाठी ह्या कायदा नाही का, असे लोक म्हणतात. साधा आम्ही लाईटीचं मीटर बंद करून सदा आकडा टाकला तर आमच्यावरती केस होते, पण हा माणूस तरुणाला पेटवत आहे, तरुणाला तो चितवत आहे, तशी परिस्थिती येथे घडवायचा प्रयत्न करत आहे. किंवा समाजामधील जे अशांतता शांतता आहे ते शांतता कशी भंग करता येईल आणि कशा प्रकारे इथं तरुणाचा तरुणाईचा उद्रेक होईल, तेही भ्रष्टाचार फक्त एक शब्द वापरून. आता कालच यांचा मोर्चा झाला, राऊतांना अटक होईल, राऊतांना अटक व्हावी, त्याला जेलमध्ये टाकावं, बाहेर काढू नये, अशा अनेक मागण्या चालू आहेत. यामध्ये तो जो मोर्चा होता तो मनसे आणि शिवसेना या दोघांचा संयुक्त मोर्चा होता. आता महानगरपालिका निवडणूक आहे. महानगरपालिका ही पूर्वी काही दिवसापूर्वी हे मनसेच्या अंडर होती. आता परत महानगरपालिका इलेक्शन आहे, पुढल्या वर्षी कुंभमेळा आहे. ह्या सगळ्या गण गोष्टीचं गणित बसून आता यांच्या पुढे सध्या राजकारण फेस करायला कुठलाही मुद्दा नाही. सगळे मुद्दे संपून गेले. पहलगाम झालं, सिंदूर झालं, ऑपरेशन महादेव झालं, नंतर वोट चोरी झाली, त्यानंतर उपराष्ट्रपतीची निवडणूक झाली, सगळे सगळे प्रकरण होऊन गेले, आरक्षणाचा मुद्दा होऊन गेला. आता जो मुद्दा आहे तो नेपाळकडनं हे आदर्श घेत आहे. नेपाळकडनं आदर्श घेऊन हे इथं असे कृत्य करायचा प्रयत्न करतात. आता यांच्या मागं कोण कोण आहे, यांच्या मागं नेमकं यांनी कुणाला बघून किंवा कुणाच्या भरवशावरती हे ह्या गोष्टी घडवून आणायचा प्रयत्न करत आहेत, हे सुद्धा लोकांच्या समोर येणं अतिशय महत्त्वाचं आहे. आणि आताची एक breaking news आहे, काही मिनिटापूर्वीची, ज्यावेळेस मी व्हिडिओ बनवत आहे तेव्हाची, ती अशी आहे की एक जुने वृद्ध नेते, एक जुने वरिष्ठ नेते महा महाराष्ट्र नवनिर्माण सेना येथील महाजन साहेब, हे प्रकाशजी महाजन यांनी राजीनामा दिलाय आपल्या पदाचा आणि पक्षाच्या सदस्यत्वाचा. त्यांनी सोडचिठ्ठी दिलेली आहे मनसेला. आता मनसेसोबत आतापर्यंत प्रामाणिक राहून त्यांनी ते सोडचिठ्ठी का दिली, तर नेमकं काय वाटलं असावं हे त्यांनाच माहीत. त्यांचे कारणही वेगळे असतील सांगायचे, पण आतनं कुठंतरी त्यांना वाटत असेल की या ठिकाणी जे चाललंय हे सगळं चुकीचं चाललंय. मराठी मुद्दा घेऊन राजकारण करायचा प्रयत्न केला गेला, त्या ठिकाणी यांचा डाव फसला. मुंबईला यांना पतपेढीला हे तोंडघशी पडले. आता जो यांना मुद्दा उठवायचा आहे, मुद्दा पेटवायचा आहे, तो नेपाळची प्रेरणा घेऊन महाराष्ट्रामध्ये कसा महाराष्ट्र पेटतो आणि कसं देवेंद्र फडणवीसांचं सरकार कोसळल. आतापर्यंत अनेक प्रयत्न होऊन गेले, अनेक प्रयत्न असफल झाले. प्रत्येक वेळेस टार्गेट फक्त एकाच व्यक्तीला करण्यात आलं, पण ते म्हणजे देवेंद्र फडणवीस यांना टार्गेट आणि त्यांचं जे सत्ता पालट करायचा प्रयत्न या लोकांनी केला. पण आता नेपाळला समोर ठेवून, नेपाळचा आदर्श घेऊन जे काही घडवायचं चाललंय हे अतिशय निंदनीय आहे. याचं समर्थन कोणीही करू शकत नाही. आता यांच्या ह्या कालच्या वक्तव्यानुसार, यांच्या कालच्या ह्या आंदोलनामुळं अनेक शिवसैनिक, अनेक मनसैनिक या ठिकाणी नाराजही झालेले आहेत. जो काही आंतरिक प्रश्न आहे, जो काही इंटरनल प्रश्न आहे, तो इंटरनल प्रश्न हे आपापसामध्ये बोलून मिटून हे मिटवू शकतात, पण डायरेक्टली नेपाळच्या धमक्या ही महाराष्ट्रामध्ये देऊन, अहो हे कुठली तुम्ही लोकशाही जपत आहात, तुम्ही कुठलं संविधान मानत आहात, हे सुद्धा लोकांसमोर आता येत आहे. पण नेमकं संजय राऊतांचं आतापर्यंत काम तेच झालेलं आहे. प्रत्येक वेळेस एखादा मुद्दा राहुल गांधी उचलतात आणि तोच मुद्दा इकडं फॉरवर्ड होतो आणि तोच नेरेटिव्ह, तेच सगळे काही फेक नेरेटिव्ह हे महाराष्ट्रामध्ये चालवलं जातं. सकाळी दररोजचं नऊ वाजता तो भोंगा वाजवून जे काही कार्यक्रमाला सुरुवात होते, याचा आता शेवट त्यांनी नाशिकमधून सुरुवात केलेली आहे. अनेक प्रकरणं घेतले, अनेक मुद्दे घेतले, अनेक सगळे सेन्सिटिव्ह मुद्दे सुद्धा घेतले, त्याचा उपयोग काय झाला नाही, कारण महाराष्ट्रानं ह्या सरकारला डोक्यावर घेतलेला आहे. केंद्र सरकारला सुद्धा केंद्रानं, भारतानं डोक्यावरती घेतलंय. मग या सर्वांच्या धमक्या, ह्या सर्वांचे प्लॅनिंग, सगळे काही यांची रणनीती आहे, यांची कूटनीती आहे, सगळं या ठिकाणी फेल होतंय. फेल व्हायचं फक्त एकच कारण आहे, ते म्हणजे जनतांचं सरकार आहे, जनतेनं निवडून दिलेलं सरकार आहे. मित्रांनो, या प्रकरणावरून तुम्हाला काय वाटते, संजय राऊतांना आतमध्ये टाकायला पाहिजे का? कारण लोकांना चेथवून, लोकांना या ठिकाणी भडकवून जे काही पेटवायची काही साजिश चालली आहे, हे साजिश, हे प्रयत्न हा निंदनीय आहे. तुमचं मत खाली नक्कीच नोंदवा आणि व्हिडिओ शेअर करा. नमस्कार.